Lokmanya cloth store Digras, fresh stock sale, direct factory sale, खटाखट उपहार, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार. रुपये एक हजार पाचशेच्या खरेदीवर पुडिंग सेट, रुपये तीन हजाराच्या खरेदीवर प्रेस, रुपये पाच हजाराच्या खरेदीवर मोप सेट, रुपये सात हजार पाचशेच्या खरेदीवर बाथरूम सेट, रुपये दहा हजाराच्या खरेदीवर गॅस शेगडी, सुटिंग शर्टिंगवर तीस टक्के डिस्काउंट. गारवा मान्सूनचा आनंद खरेदीचा. चला करूया फॅमिली शॉपिंगचा धमाल. Lokmanya cloth stores, main road, कच्ची चौक, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras तालुक्यात उत्साहात संपन्न झाला स्वातंत्र्य दिन. आज दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाचा सत्याहत्तरवा वर्धापन दिन दिग्रस तालुक्यात उत्साहात व जल्लोषात साजरा झाला. तहसील कार्यालय दिग्रस येथे तहसीलदार तथा परिवीक्षाधीन उपजिल्हाधिकारी डॉक्टर अर्जुन पावरा यांच्या हस्ते सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांनी ध्वजारोहण झाले. तर सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी नगर परिषद कार्यालय दिग्रस व मराठी प्राथमिक शाळा क्रमांक एक व पाचच्या पटांगणात सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी मुख्याधिकारी अतुल पंत यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. तसेच शहरातील तथा तालुक्यातील शाळा, महाविद्यालय, सहकारी संस्था, बँका, विविध कार्यालय इत्यादी ठिकाणी ध्वजारोहण झाले. पोलीस स्टेशन दिग्रस व पंचायत समिती दिग्रस या ठिकाणी सुद्धा ध्वजारोहण करण्यात आले. तालुक्यातील ग्रामपंचायत कार्यालय च्या प्रत्येक ग्रामपंचायत ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. स्वातंत्र्य दिनानिमित्त शहरामध्ये शाळा व महाविद्यालयाने विद्यार्थ्यांच्या रॅली काढल्या. ध्वजारोहणास अनेक नागरिक, महिला, पुरुष, विद्यार्थी, राजकीय पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. सलामी.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग जलधि तरंगा. तव शुभ नामे आशिष मागे गाहे तव जय मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय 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 हे भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
प्लाटून बाजू शेष.
स्वातंत्र्य दिन. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. सुलतानीला जबाब देती जीवा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. माझा गर्जा महाराष्ट्र माझा. उन्हात सजला, निळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे तख्त राखितो महाराष्ट्र माझा. गर्जा महाराष्ट्र महाराष्ट्र माझा.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.